नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज धाराशिव जिल्ह्यातील पुरामुळं आणि अतिवृष्टीमुळं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दोन उपमुख्यमंत्री, दोन मंत्री, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अशी मंडळी या परिस भूम परांडा या तालुक्यातील परिसरात दाखल झालेली होती. उपमु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईहून विमानानं सोलापूर विमानतळावर आले आणि तेथून हेलिकॉप्टरनं ते परांडा तालुक्यात उतरले. मग परांडा तालुक्यातील रुई, करंजा, देवगाव आदी परिसरात त्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांच्यासोबत पालकमंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी मंत्री आणि परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत ही मंडळी होती. आणि आपण येतानाच तिकडून उद्या आपण या भागात येणार आहेत म्हणून काल रात्रीच ठाण्यातून प्रताप सरनाईक, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना पाण्यामुळं पाण्यामुळं आणि अतिवृष्टीमुळं जे कुटुंब बे बेघर झाली आहेत त्यांच्यासाठी म्हणून अगदी शिद्याच्या किट्स वाटप करण्यासाठी आणल्या पाठवल्या होत्या. आणि त्यावर स्व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री आणि परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांची छायाचित्र आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि त्या पक्षाचं चिन्ह हे त्याचं पोस्टर लावायला ते विसरले नव्हते. त्यामुळं काही गावात याबाबत लोकांनी तीव्र आक्षेपही घेतला, तर काही गावातून हे टेम्पो परत पण पाठवल्याचं समाज माध्यमावरून पाहायला मिळालं. या भेटीत कुठली भरीव मदत अशी जाहीर केली नाही, पण लवकरच सरसकट मदत आणि तीही चांगली देऊत असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी यावेळी भेट लोकांशी संवाद साधताना दिलं आहे.
आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव शिंदे तानाजीराव सावंत यांनी त्यांच्या ह्या पक्षाकडून वाटप होणाऱ्या मदतीच्या बा बाबतीत समाज माध्यमावर त्यांना ट्रोल करण्याचे जे प्रकार सुरू झाले त्या त्याबाबत लागलीच पत पत्रकारांशी संवाद साधत जे आमच्यावर टीका करतात ते किलोभर तरी धान्य इथं वाटायला आणतील का असं खोचक प्रश्न केला होता. इकडं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आज वालवड, भूमच्या आसपासची गावं या परिसरात भेट दिली आणि आता संध्याकाळी ते पारगाव येथील पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा त्या नागरिकांच्या भेटी घेतील, तेथील पाहणी करतील आणि तेथून ते बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर जातील. त्यांनीही लव शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, जो जगाचा पोशिंदा आहे त्याची आम्हाला काळजी आहे आणि आम्ही योग्य ती मदत शेत शेतकऱ्यांच्या पदरात टाकू असं स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही आज सोलापूर आणि लातूरच्या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यांच्या दौऱ्याची सुरुवात सोलापूर जिल्ह्यातील <clears throat> Madha तालुक्यातील काही गावातून झाली. <clears throat> तेथील तेथे त्यांनी पाहणी केली आणि येथे ते बोलताना ते म्हणाले की ओला दुष्काळ हा काही शासनाच्या चौकटीतील शब्द नाही, तो आपला बोलीभाषेतील शब्द आहे आणि तो म्हणून ओला दुष्काळाबाबतीतचे जे काही नॉर्म्स वगैरे आहेत तसे काही नाहीत. त्यासाठी आपल्याला आता अटी अटी शिथिल कराव्या लागतील आणि अटी शिथिल करून लोकां शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त कुटुंबियांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल हे स आमचं सरकार त्यासाठी प्रयत्न करेल आणि लवकरात लवकर तुम्हा सर्वांच्या खात्यात मदत पोहोचेल असं सांगितलं. त्यानंतर मुख्यमंत्री लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेले आणि लातूर जिल्ह्यात उजनी, औसा तालुक्यातील उजनी येथे त्यांनी तेथील पूरग्रस्त मान तेरणा नदीच्या पुरामुळं गावाचं झालेलं नुकसान, परिसरातील शेतीचं झालेलं नुकसान याची पाहणी केली. येथे त्यांनी लोकांशी संवाद साधताना चुकून त्यांच्या चुकून की जाणून बुजून हे कळायला मार्ग नाही, मात्र त्यांनी भाषण करताना धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांचं यांचा उल्लेख करताना आमदार ओमराजे असा करताच उपस्थित लोकांनी एकच गलका केला. आपली चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्या व्यासपीठावर असणाऱ्या कोणीतरी त्यांना खासदार म्हणा असं म्हणून सांगितलं. त्यानंतर त्यांनी दुरुस्ती केली आणि खासदार ओमराजे असं त्यांनी त्यांचा उल्लेख केला. त्यावेळीस तर मग टाळ्याचा एकच कडकडाट झाला. उजनी येथेच धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रवीण स्वामी आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनात एकरी पन्न हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्या, सरसकट मदत द्या, पंचनामे वगैरे भानगडी ठेवू नका. त्याचबरोबर हीच वेळ आहे, हीच योग्य अशी वेळ आहे की तुम्ही कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आदी मागण्या त्यांनी त्यांच्या निवेदनात दिल्या आहेत. आणि ह्या मागण्याचं निवेदन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज भूम तालुक्यातील पिंपळगाव येथील दातखिळी कुटुंबाला भेट दिली. त्यांचं जे प्रचंड असं या बाणगंगा आणि रामगंगेच्या पुरामुळं नुकसान झालं आहे त्याची पाहणी केली आणि त्या कुटुंबाचं सां सांत्वन पण केलं. नंतर ते चिंचपूर ढगे येथे गेले, तेथीलही पुराच्यामुळं झालेल्या नुकसानाची त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आपण शासनाकडं ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी करू आणि सरसकट मदत द्या, तीही भरीव अशी मदत द्या अशी मागणी करणार असल्याचं पण उपस्थित उपस्थितांसमोर सांगितलं. राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उद्या धाराशिव जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी येणार आहेत. ते सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान कळंब तालुक्यातील इटकूर येथील पाहणी करतील आणि त्यानंतर मग साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ते वाशी तालुक्यातील पारगावच्या पारगाव येथील नुकसान नुकसानीची पाहणी करतील आणि तेथून ते मग बी बीड बीडहून छत्रपती संभाजीनगर असं अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांची पाहणी करू करणार आहे. उद्याच्या या दौऱ्यासाठी महाविकास आघाडीकडून तयारी सुरू करण्यात आलेली आहे.
आज नवरात्रीच्या तिसऱ्या माळे मा माळ असून या निमित्तानं तुळ आई तुळजाभवानी आणि आई येडेश्वरीच्या मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. पावसाळी वातावरण असूनही भाविकांचा गर्दी मात्र दिसून येत आहे. आजही अनेक ठिकाणी पाऊस पडल्याचं वृत्त आहे वृत्त येत आहे आणि धाराशिव शहरात पण दोन वेळेस मोठं जोरदार सरी पावसाच्या सरी बरसल्या आहेत. आता आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.